नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर श्रीकृष्णाची मनोरंजक कथा, श्रीकृष्णाचा जन्म कसा झाला आणि श्रीकृष्णाचा जन्म रात्री 12 वाजताच का आपण पूजा करावी, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा मध्यरात्री का साजरा केला जातो हे आज आपण बघणार आहोत. जाणून घेऊया. खूप खूप छान कथा आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदा 26 ऑगस्ट रोजी हा सण साजरा केला जाणार आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार श्रीकृष्णाचा जन्म पवित्र उत्सव मानला जातो. या दिवशी अनेक घराघरात, मंदिरात रात्री 12 वाजता श्रीकृष्णाची बालमूर्ती पाळण्यात ठेवून मनोभावे पूजा करतात, जन्माष्टमीचा सोहळा साजरा करतात. पण तुम्हाला कधी प्रश्न पडला आहे का की श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा रात्री 12 वाजताच का सुरू होतो? तो आज आपण जाणून घेऊया. विष्णूचा आठवा अवतार असलेल्या भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला बुधवारी द्वापार युगातील रोहिणी नक्षत्रात झाला. भगवान श्रीकृष्ण हे जन्माआधीच सर्व सिद्धीने संपन्न होते. भगवान श्रीकृष्णाच्या जन्माच्या वेळी एक आख्यायिका सांगितली जाते की कंसाने आपली बहीण देवकी हिचा वसुदेवाशी विवाह करून दिला. या विवाहानंतर तिला रथात बसून तो निरोप देत होता. त्यावेळी एक आकाशवाणी झाली की देवकीच्या आठव्या मुलाच्या हातून कंसाचा वध होईल. त्यानंतर घाबरलेल्या कंसाने वासुदेव आणि देवकीला तुरुंगात टाकले. त्यानंतर कंसाने देवकीचा एक एक करून 6 मुलांचा वध केला. अष्टमीच्या दिवशी मध्यरात्री कंसाने वसुदेव आणि देवकीला डांबलेल्या तुरुंगात सर्व कुलुपे तुटून पडली. त्या दरम्यान सर्व सैनिक गाढ झोपले होते. त्या रात्री आभाळ दाट ढगाने झाकले होते. जोरदार पाऊस पडू लागला. विजांचा कडकडाट सुरू झाला. त्यानंतर देवकीच्या पोटी कृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्णाचा जन्म अष्टमीच्या तिथीच्या मध्यरात्री होण्याचे मुख्य कारण म्हणजे तो चंद्रवंशी यदुवंशी होता. धार्मिक मान्यतेनुसार श्रीकृष्ण हा चंद्रवंशी होता. श्रीकृष्णाचे पूर्वज चंद्रदेव होते आणि बुध चंद्राचे पुत्र होते. या कारणास्तव श्रीकृष्णाच्या चंद्रवंशात जन्म घेण्यासाठी बुधवारची निवड केली होती. ज्योतिषाच्या मते रोहिणी ही चंद्राची प्रिय पत्नी आणि नक्षत्र आहे. त्यामुळे श्रीकृष्णाचा जन्म रोहिणी नक्षत्रात झाला.
त्याच वेळी आणि अष्टमी तिथीला जन्म घेण्यामागेही एक कारण होते आणि ते म्हणजे अष्टमी तिथी हे शक्तीचे प्रतीक आहे. याच शक्तीमुळे भगवान विष्णूचे संपूर्ण विश्व चालवत होते. तर श्रीकृष्ण शक्तिशाली, आत्मकेंद्रित व परब्रह्मस्वरूप आहेत, म्हणून त्यांचा जन्म अष्टमीला झाला. असे म्हणतात की रात्री चंद्र उगवला आणि त्याचा जन्म झाला. यावेळी त्याचे सर्व पूर्वजही उपस्थित होते. अशी ही एक कथा सांगितली जाते. कंसाच्या तुरुंगातून बाहेर पडल्याने भगवान श्रीकृष्णाने मध्यरात्रीची निवड केली, जेणेकरून त्याचे वडील त्याला सुरक्षित ठिकाणी पाठवू शकतील. म्हणून जेव्हा कृष्णाचा जन्म झाला तेव्हा सर्व तुरुंगाचे दरवाजे उघडले आणि सैनिक गाढ झोपेत गेले. त्यामुळे त्याचे वडील वसुदेव गोकुळात सुखरूप पोहोचू शकले आणि तुरुंगात असेच पत्नीकडे ते परत आले. याच कारणामुळे भारतात सर्वत्र श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा मध्यरात्री साजरा केला जातो. तर कशी वाटली तुम्हाला ही मनोरंजक कथा? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.